शेतकरी मित्रांनो, तूर कळी अवस्थेमध्ये आपण कोणती फवारणी करायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, तूर कळी अवस्थेमध्ये साधारणतः आपल्याला यामध्ये लक्ष देणे गरजेचे आहे की आपल्याला चांगला फुटवा, चांगली ब्रँचिंग झाली पाहिजे. सोबतच आपल्याला अळीचं नियंत्रण करायचं आहे आणि बुरशीचं नियंत्रण देखील करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अळी नियंत्रणासाठी तुम्ही एखाद्या गॅस फवारणीचा वापर करू शकता, ज्यामध्ये हमला पाचशे पन्नासचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति वीस लिटर या पंपासाठी, किंवा तुम्ही प्रोपेक्स सुपरचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति वीस लिटर या पंपासाठी. सोबतच आपल्याला एखाद्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे रोको थायफोनेट मिथिल घटक असणारं, त्याचा जो प्रमाण आहे ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे, किंवा ते नाही मिळालं तुम्ही रेडोमिल गोल्डचा देखील वापर करू शकता, त्याचं जे प्रमाण ते पस्तीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला तूर या पिकावरती कळी अवस्थेमध्ये ही फवारणी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त आवश्यकता असते आपल्या पिकाला ते म्हणजे फॉस्फरसची, आणि फॉस्फरस देण्यासाठी आपण बारा एकसष्ट झिरो याचा वापर करू शकतो शंभर ग्रॅम, किंवा झिरो चौपन्न सतरा शून्य सहा या विद्राव्य खताचा वापर करू शकतो. याचं जे प्रमाण आहे ते ऐंशी ते नव्वद ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीचा जो फुटवा आहे तो काढण्यासाठी या दोनपैकी एक खताचा वापर आपल्याला करायचा आहे. सोबतच मित्रांनो, आपण एखाद्या टॉनिकचा वापर करत असेल तर टाटा बहार सारख्या टॉनिकचा वापर करू शकता चाळीस मिली प्रतिपंप, किंवा तुम्ही इसायबियन घेऊ शकता, किंवा ॲम्बिशनचा वापर करू शकता, किंवा तुम्ही हायकॉन सिक्स्टीचा वापर करू शकता चाळीस मिली प्रतिपंप असं घेऊन. अशा पद्धतीनं तूर पिकाला कळी अवस्थेमध्ये ही फवारणी करून घ्यायची.